तुम्हाला माहितीये का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निधनानंतर भारत देशाने आपला ध्वज अर्ध्यावरती उतरवला होता. परंतु सध्या सोशल मीडियावरती एक चुकीची न्यूज पसरवली जात आहे. काय आहे न्यूज, अगदी थोडक्यात सांगतो. तर मित्रांनो, सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निधन झाले. त्या दिवशी भारताने राष्ट्रीय शोक जाहीर केला आणि आपला राष्ट्रीय ध्वज अर्ध्यामध्ये उतरवला. हा एक प्रकारचा सन्मान आहे. परंतु सध्या सोशल मीडियावरती एक चुकीची न्यूज पसरवली जात आहे. त्यामध्ये सांगतायत की तब्बल एकशे चौऱ्याण्णव देशांनी त्यांचा ध्वज खाली उतरवला होता. तर मित्रांनो, ही बातमी अगदी चुकीची आहे, शंभर टक्के चुकीची आणि फेक न्यूज आहे. तर मित्रांनो, भारत देशाने खरंच आपला ध्वज खाली उतरवला होता सहा डिसेंबर याच दिवशी आणि त्या दिवशी राष्ट्रीय शोक सुद्धा जाहीर केला होता. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे एक विचारवंत व्यक्ती आणि आपल्या संविधानाचे निर्माते होते. तर मित्रांनो, आवडला का तुम्हाला फॅक्ट आणि कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक सुद्धा नक्की करा. तर मित्रांनो, हा होता आपला day ten of facts about Doctor B R Ambedkar. म्हणजे आपण लगातार दहा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी वेगवेगळे फॅक्ट्स जाणून घेतले आहेत. इंस्टाग्रामवरती बघत असाल तर आत्ताच आपल्या पेजला व्हिजिट करा आणि ते बाकीचे फॅक्ट्स बघून घ्या आणि फॉलो करायला विसरू नका. युट्यूबवर बघत असाल तर युट्यूब चॅनलला पण व्हिजिट करा आणि सगळे फॅक्ट्स बघून घ्या आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो. विचारवंत जरी गेले तरी सुद्धा त्यांचे विचार कधी जात नाहीत. तर मित्रांनो, भेटू एका नवीन फॅक्ट सोबत आणि मला कमेंटमध्ये सांगा की नेक्स्ट सिरीज आपण कोणत्या महापुरुषावरती करावं किंवा हीच सिरीज मी कंटिन्यू करावी का असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा. तर भेटू एका नवीन फॅक्ट सोबत, एका न्यू सिरीज सोबत. तोपर्यंत सेफ राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, JayBhim.